राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी वैभव देवरे यांच्या ज्येष्ठ कन्या कुमारी सई वैभव देवरे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. एकीकडे कन्या झाल्यानंतर तिला नकोशी म्हणून अनेकदा उघड्यावर सोडून दिलं जातं. अनेकदा गर्भलिंग तपासणी करून त्या नकोशीला जन्माआधीच मारलं जात असल्याचे अनेक प्रकार समोर येत असतात. या मात्र उलट या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना जगासमोर एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. मुलगी म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप असतं. ती ज्या घरात जन्म घेते त्या घरात एक आनंदाचं वातावरण तयार होत असतं. म्हणतात ना, देव अशाच घरात मुलीला जन्माला पाठवतो ज्या घरात तिचा बाप खूप नशीबवान असतो. वैभव देवरे यांना कन्यारत्न प्राप्त झाल्यापासून त्यांनी नेहमीच तिच्या जन्मदिनी गोरगरिबांना मदतीचा हात पुढे केला. इतकंच नव्हे तर त्यांची कन्या सई हिनंही तिच्या जन्मदिनी तिच्या पिगी बँकेत साचलेले सर्व पैसे गोरगरिबांच्याच मदतीसाठी देऊ केले. मुलीच्या या जन्मदिनी वैभव देवरे यांनी तिला एक ह्युंदाई कंपनीची लाखो रुपयांची वर्ना कार भेट म्हणून देऊ केली. याप्रसंगी सईचा आनंद गगनात मावेनासा झाला होता, तर तिच्या डोळ्यांमधून आनंदाश्रू आल्याचंही स्पष्ट दिसत होतं. यावेळी सईने सांगितलंय की असे वडील सर्व मुलींना भेटावे अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. गाडी घेताना वैभव देवरे, आई सोनल देवरे, सई देवरे व मुलगा शाहू देवरे आदींसह मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी कंपनीच्या शोरूममध्ये सईचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. तर लेकीच्या वाढदिवसाला भली मोठी रॅली परिसरात काढून लेक वाचवा लेक शिकवा हा संदेश देवरे कुटुंबियांकडून देण्यात आला. किरण आहे, NEWS TODAY, Nashik.